थोड्याच वेळात Uddhav Thackerayंची महापत्रकार परिषद होणार आहे. कायदेशीर बाजू मांडून Uddhav Thackeray नार्वेकरांच्या निर्णयाची चिरफाड करणार आहेत. कायद्याची नार्वेकरांच्या निर्णयातून कशी पायमल्ली झाली याची माहिती ठाकरे देणार आहेत. त्यासाठी कायदेतज्ञ आणि घटनातज्ञांना सोबत घेऊन ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत. तर दुसरीकडे संध्याकाळी पाच वाजता राहुल नार्वेकर देखील पत्रकार परिषद घेणार आहेत. ते ठाकरेंच्या सर्व आरोपांना उत्तर देणार आहेत. आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात Uddhav Thackeray आता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि नार्वेकरांच्या निकालाची चिरफाड करणार आहेत. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देखील पाच वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्या सोबत आहेत. गिरीश, या महापत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष आहे. आपण पाहतोय की कुठले कुठले मुद्दे Uddhav Thackeray मांडणार, राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला त्यामध्ये काय खरंच त्रुटी होत्या का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. काय सांगाल?
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रिझल्ट देताना, निकाल देताना काही मुद्दे मांडले होते. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख पद हे शिवसेनेत नाही आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि दोन हजार अठराच्या अठरा साली जी घटना दुरुस्ती झाली त्याबाबतचे कागदपत्र हे निवडणूक आयोगात सादर करण्यात आले नसल्याचा निर्णय हा राहुल नार्वेकर यांनी दिलेला होता. आणि या सगळ्या संदर्भात स्वतः ठाकरे गटाची ही महापत्रकार परिषद असेल, यामध्ये ते दोन हजार तेरा साली म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर शिवसेना प्रमुख हे पद गोठवलं आणि शिवसेना पक्षप्रमुख पद हे नव्या नव्याने पद तयार करण्यात आलं आणि हे पद या पदासाठी दोन हजार तेरा साली जी निवडणूक झाली त्यासाठी एकच अर्ज आला होता, तो म्हणजे Uddhav Thackeray यांचा. आणि त्यावेळी जी निवडणूक झालेली होती त्यावेळेचे व्हिज्युअल्स असतील आणि कागदपत्र आहेत ते या पत्रकार परिषदेत दाखवणार आहेत. विशेष म्हणजे विधानसभा अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर दोन हजार तेरा साली शिवसेनेमध्ये होते आणि त्यावेळी ते त्या राज राष्ट्रीय कार्यकारिणीची निवडणूक झालेली होती, मतदान झालेलं होतं, त्यावेळी स्वतः राहुल नार्वेकर उपस्थित होते. त्यामुळे राहुल नार्वेकर त्यावेळीचे उपस्थित असले, त्यांचे फोटोज असतील, व्हिडिओज असतील ते देखील या पत्रकार परिषदेत दाखवले जाणार आहेत. आणि तसंच दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा बावीस पर्यंत आत्तापर्यंत ज्या ज्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठका झालेल्या आहेत, याशिवाय प्रतिनिधी सभांच्या बैठका झालेल्या आहेत, त्या बैठकांचे व्हिज्युअल्स असतील, त्याचे मिनिट्स असतील, ते सर्व कागदपत्र हे ठाकरे गटाकडे आहेत आणि ते सर्व कागदपत्र या ठिकाणी दाखवले जाणार आहेत. दोन हजार अठरा साली शेवटची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झालेली होती. या बैठकीत देखील जे निवडणूक झालेली होती त्या निवडणुकांमध्ये eknathshinde यांची नियुक्ती ही Uddhav Thackeray यांनी नेतेपदी केलेली होती. तर आदित्य ठाकरे हे प्रतिनिधी सभेतून निवडून आलेले होते, त्यांची नेतेपदी नियुक्ती झाली होती. हे सगळे व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज देखील या पत्रकार परिषदेत दाखवले जातील आणि त्यामुळे एकंदरीत या अशा पद्धतीने ही आजची ही पत्रकार परिषद असेल. या पत्रकार परिषदेला फक्त ठाकरे गटातील कार्यकर्ते नेते नसणार आहेत, तर सामान्य जनतेला देखील बोलावण्यात आलेलं आहे. आणि तसंच याशिवाय या पत्रकार परिषदेत कायदेतज्ञ असतील, याशिवाय लॉचे विद्यार्थी आहेत त्यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या पत्रकार परिषदेला याशिवाय जे संविधानाचा अभ्यास कर जाणतात जाणकार आहेत त्यांना देखील या पत्रकार परिषदेत बोलवण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे नेते असतील, खासदार असतील, हे सगळे आज या पत्रकार परिषदेला पोहोचलेले आहेत. काही वेळातच Uddhav Thackeray हे मातोश्रीवरून निघतील आणि त्यामुळे एक महत्त्वाची अशी मोठी पत्रकार परिषद असणार आहे. साडेचार साडेतीनची वेळ होती, मात्र चार साडेचार पर्यंत ही पत्रकार परिषद सुरू होईल अशा पद्धतीचं सांगितलं जात आहे. सध्या संजय राऊत यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. ते या सगळ्या ठिकाणची पाहणी करत आहेत. अनिल देसाई स्वतः पोहोचलेले आहेत, अरविंद सावंत असतील, या सगळ्यांनी हे ज्यांच्यावर ही जबाबदारी होती म्हणजे आता दोन हजार बारा पासून दोन हजार बावीस पर्यंत जी पक्षातील जे काही निवडणुकीचे कागद असतील, सगळी कागदपत्र असतील, दस्तावेज आहेत, त्या सगळ्याची जबाबदारी ही अनिल देसाई, सुभाष देसाई यांच्यावर होती आणि त्यामुळे ते स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी बैठक झालेली होती, जेव्हा निर्णय झाला त्यानंतर कुठेतरी या कागदपत्र काही त्रुटी राहिल्या आहेत का याबाबतच्या यावरून नाराजी देखील व्यक्त करण्यात आलेली होती. सुभाष देसाई यांनी अनिल देसाई यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली होती अनेक ज्येष्ठ नेत्यांनी. त्यानंतर नेत्यांनी देखील Uddhav Thackeray यांना एक आग्रह केलेला होता की जर आपल्याकडे हे सर्व कागदपत्र असतील, या सगळ्याचे जर कागदपत्र आपण निवडणूक आयोगाला दिले असेल तर आपण एक जाहीर पत्रकार परिषद घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन या नेत्यांनी केलेलं होतं आणि त्यानुसार ही पत्रकार परिषदेचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे.
निश्चितच गिरीश, आपण बघतोय की अगदी शिवसेनेचे सर्व नेते मंडळी आहेत दृश्यांमध्ये दिसतात. खासदार संजय राऊत आहेत, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत आणि मुख्य म्हणजे या महापत्रकार परिषदेमध्ये सामान्य जनतेला देखील Uddhav Thackeray गटाकडून आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता Uddhav Thackeray कुठले कुठले पुरावे समोर आणतायत, कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर भाष्य करतायत, या पत्रकार परिषदेमध्ये काही कायदे कायदेतज्ञ देखील असणार आहेत. मला वाटतं ठाकरे गटाची बाजू मांडणारे वकील देवदत्त कामत देखील असतील. आपण बघतोय की आता ही जी पत्रकार परिषद Uddhav Thackeray झाल्यानंतर पाच वाजता त्या पत्रकार परिषदेला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देखील उत्तर देणार आहेत. मात्र आता Uddhav Thackeray कोणते कोणते मुद्दे मांडतायत ते बघणं महत्त्वाचं आहे. जनता न्यायालय असं त्यांनी नाव दिलेलं आहे. सत्य ऐका आणि विचार करा असं आवाहन देखील ठाकरे गटानं केलेलं आहे. या महापत्रकार परिषदेसाठी गर्दी झालेली आहे. शिवसेनेचे ठाकरे गटाचे सगळे नेते इथे आहेत. खासदार संजय राऊत आहेत, विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे आहेत आणि इतर नेते मंडळी देखील इथे आहेत.